श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, श्रावणाचा पवित्र महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात प्रत्येक स्त्री पुरुषांनी शास्त्रांच्या अनुसार विशेष काळजी घेतली पाहिजे, विशेषतः विवाहित स्त्रियांनी. आज मी तुम्हाला सांगणार आहे की या महिन्यात तीन असे दागिने आहेत जे विवाहित महिलांनी चुकूनसुद्धा परिधान करू नये, अन्यथा त्या आपल्या पतीच्या जीवनाला संकटात टाकू शकतात. आणि मी एवढ्यावरच थांबणार नाही, मी तुम्हाला आठ ते दहा असे महत्त्वाचे मुद्देही सांगणार आहे जे प्रत्येक स्त्री पुरुषाने आपल्या वैवाहिक जीवनात एकदा तरी जाणून घ्यायला हवे. बघतो, विवाहाचं नातं केवळ शारीरिक नसून आत्मिक आणि सात जन्मांचं बंधन असतं. परंतु आधुनिकतेच्या प्रभावामुळे आणि अज्ञानामुळे काही महिला सजण्यासाठी अशा गोष्टी घालतात ज्या त्यांच्या पतीच्या आरोग्यावर, आयुष्यावर आणि सौभाग्यावर विपरीत परिणाम करतात. हा व्हिडिओ या सत्याचा पर्दाफाश करणारा आहे. बघतो, जर एखादी स्त्री विवाहित असेल आणि तिचा पती तिला या तीन गोष्टी परिधान करण्यास सांगत असेल तर तिने तत्काळ नकार द्यावा. विवाहित महिलांनी चुकूनसुद्धा या तीन वस्तू कधीच परिधान करू नये, अन्यथा त्या आपल्या पतीच्या मृत्यूचे कारण होऊ शकतात. आज मी स्त्रियांच्या संबंधी स्पष्टपणे आठ ते दहा मुद्दे सांगणार आहे जे प्रत्येक पती पत्नीने एकदा तरी नक्की ऐकायला हवे. विवाहानंतर पती पत्नी सात जन्मांसाठी एकमेकांचे होतात. विवाहानंतर पती आपल्या कामुकतेची पूर्तता करण्यासाठी सहवास करतो, पण अनेकदा नव्या नात्यात किंवा नव्या वयात पती पत्नीसाठी काही वस्तू आणतो ज्यांना पत्नी अज्ञानामुळे घालते आणि त्याचा परिणाम असा होतो की त्या तीन गोष्टींमुळे पतीचे आयुष्य लवकर संपते. फक्त हा व्हिडिओ पती पत्नीने अत्यंत लक्षपूर्वक पाहायला हवा. आजच्या आधुनिक युगात विवाहित महिला अशा अनेक गोष्टी परिधान करतात ज्याबद्दल त्यांना काहीच माहिती नसते. इतकंच काय तर शास्त्रांमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की काहीही घाला. अशा चुकीच्या गोष्टी त्यांच्या आयुष्यावर, नात्यांवर आणि अगदी पतीच्या जीवनावरही नकारात्मक परिणाम घडवतात. या तर मग पाहूया त्या कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्या विवाहित महिलांनी कधीही परिधान करू नये. बघतो, देव म्हणतो, जो कोणी भक्तिपूर्वक पूजापाठ करतो त्याला मी स्वीकारतो, त्याच्या प्रत्येक मनोकामनेची मी पूर्तता करतो. बघतो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी कृपया आता लगेचच व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंट्स बॉक्समध्ये सच्च्या मनाने हर हर महादेव टाईप करण्यास मात्र विसरू नका. बघतो, हिंदू धर्मामध्ये विवाहानंतर प्रत्येक स्त्रीसाठी सोळा शृंगार अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मस्तकावर सिंदूर, कपाळावर टिकली, हातात बांगड्या, पायात पैजण आणि बिछिया ते सगळं परिधान करून जेव्हा एक मुलगी तिचे माहेर सोडून सासरी प्रवेश करते तेव्हा तिच्या आयुष्याचा अर्थच बदलून जातो. शृंगार स्त्रीच्या सौंदर्यात चार चांद लावतोच, पण त्याचबरोबर तिच्या आयुष्यातील बदल आणि समाजातील ओळख याचंही प्रतीक असतं. फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनात सुद्धा सोळा शृंगार अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. या शृंगारामध्ये वापरले जाणारे प्रत्येक घटक हे एका विवाहित स्त्रीच्या वैवाहिक जीवनाचं प्रतीक मानले जातात आणि त्यातील प्रत्येक वस्तूचा स्वतःचा एक वेगळा अर्थ व महत्त्व असतो.
हिंदू धर्म मानणारी प्रत्येक सुवासिनी स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी सोळा शृंगार करत असते. मात्र अशा काही वस्तू असतात ज्या महिलांनी श्रावणात कधीच घालू नये. आता इथे काही माता भगिनी असतील जे माझ्या बोलण्याचा फारसा गांभीर्याने विचार करणार नाही, कारण त्यांना वास्तुशास्त्राचं ज्ञानच नाही आहे. यावर एक म्हण प्रसिद्ध आहे, माकडाला आलं काय करणार. याचा अर्थ हा की ज्याला वास्तुशास्त्राची माहितीच नाही त्याला हे उपाय किंवा हे व्हिडिओ कधीच पटणार नाही. म्हणून बघतो शंभर टक्के अचूक आणि सत्य माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओशी पूर्णपणे जोडून राहा. आता आपण पुढे पाहूया. तुमच्याकडे सध्या जे काही काम आहे ते थोडा वेळ बाजूला ठेवा आणि अत्यंत लक्षपूर्वक ऐका आणि पहा. नंबर एक, शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की कोणत्याही विवाहित स्त्रीने पूर्णपणे पांढऱ्या रंगाचे कापड, साडी, ड्रेस कधीही परिधान करू नये. असं केल्याने तुमच्या मनावर आणि नात्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. आजच्या फॅशनच्या युगात महिला सुंदर दिसण्यासाठी इतके पुढे जातात की अनेक वेळा त्या गोष्टी पापासमान ठरतात. वास्तुशास्त्राच्या अनुसार कोणत्याही विवाहित स्त्रीने एकदम स्वच्छ, एकसंध पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालू नये. यामागचं कारण असं आहे की संपूर्ण पांढऱ्या साडीचा संबंध विधवापणाशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे अशा पोशाखाने स्त्रीचं पतिव्रत नष्ट होतं आणि महादेव क्रोधित होतात. नात्यामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. यामुळे स्त्री आपल्या पतीच्या मृत्यूचे कारण ठरू शकते. त्यामुळे तुम्ही सावध राहा बघतो. जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचा कपडा परिधान करायचा असेल तर त्यामध्ये दुसरे रंगसुद्धा असावे. एकदम सपाचट पांढऱ्या रंगाचे कपडे कधीच परिधान करू नये. नंबर दोन, या आधुनिक युगात स्त्रिया सुंदर दिसण्यासाठी पायात सोन्याचे पैजण व बिछिया घालतात, पण हे विवाहित स्त्रीसाठी अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. पायात सोन्याचे दागिने घातल्यामुळे कुबेर महाराजांचा अपमान होतो आणि त्यामुळे कुटुंबात मतभेद, तणाव, वाईट प्रसंग उद्भवू शकतात. आणि म्हणून पायात सोने कधीच परिधान करू नये. पायात सोने परिधान केल्याने पाप लागते, त्यामुळे सावध राहा. नंबर तीन, सिंदूर आणि मंगळसूत्राचे महत्त्व. बघतो हिंदू धर्मानुसार सिंदूर आणि मंगळसूत्राशिवाय विवाह पूर्ण मानला जात नाही. हे सर्वांनाच माहीत आहे की सिंदूर हे स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतीक आहे. विवाहित स्त्रिया ते आपल्या पतीच्या सुखसमृद्धीशी जोडतात. म्हणून जर कोणतीही विवाहित स्त्री सिंदूर न लावता राहते तर ते जगातील सर्वात मोठे पाप मानले जाते आणि लोक या पवित्र नात्याला अपशकुन समजू शकतात. म्हणून मांगेत सिंदूर असणे अत्यंत आवश्यक आहे. मंगळसूत्रालाही तितकंच महत्त्व आहे बघतो. मंगळसूत्रात जर सोनं किंवा पितळ नसेल तरीही पिवळ्या दोऱ्यात काळे मणी असणे आवश्यक आहे. असं मानलं जातं की मंगळसूत्रातील पिवळा भाग हा पार्वती मातेचे प्रतीक असून काळा भाग भगवान शिवशंकरांचे प्रतीक आहे. शास्त्रांच्या अनुसार जर विवाह झाल्यानंतर सुद्धा एखादी स्त्री मंगळसूत्र परिधान करत नसेल तर ते मोठे पाप समजले जाते. भगवान शंकर आणि पार्वती माता क्रोधित होता, त्यामुळे नात्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून विवाहित स्त्रीने मंगळसूत्र अवश्य घालावे. जर मंगळसूत्र नसेल तरी किमान गळ्यात काळा दोरा तरी नक्कीच घालावा. फक्त तुम्हाला माहिती आहे का की पवित्र श्रावण महिन्यात सिंदुरात अशी एक गोष्टी ठेवली जाते जी तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत शुभ ठरते. जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी सांगणार आहे की सिंदुराच्या डबीत श्रावणात कोणती वस्तू ठेवावी जी अनेक कार्यांसाठी अत्यंत शुभ ठरते.
बघतो, धार्मिक दृष्टिकोनातून सिंदूर लावण्याचे काही नियम आहेत जे आपल्याला पाळणे अत्यंत आवश्यक आहे. जे नियम बनवले गेलेले आहेत ते प्रत्येक युवा स्त्रीने पद्धतशीररित्या पाळायला हवे, अन्यथा त्यांच्या वैवाहिक जीवनावर संकट येऊ शकतं. जर एखादी स्त्री हे नियम पाळत नसेल तर तिच्या पतीला आरोग्य व आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागू शकतं. फक्त सिंदूर लावण्याचे नियम. नंबर एक, सिंदूर खाली पडणं हे अत्यंत अपशकुन समजलं जातं, त्यामुळे ते नेहमी लहान मुलांपासून दूर ठेवावे. जर मुलं हात लावतील तर सिंदूर खाली पडू शकतो. नंबर दोन, मांगेसाठी नेहमी कोरड्या सिंदुराचा वापर करा. आजकाल बाजारात द्रव्य सिंदूर उपलब्ध आहे, पण ते योग्य नाही. काही महिलांना वाटतं की सिंदूर लावताना तो कपाळावर खाली पडतो, पण कपाळावर सिंदूर पडणं शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुमचा पती तुमच्यावर खूप प्रेम करतो. नंबर तीन, सिंदूर कधीही इतरांच्या समोर लावू नका. असं केल्यास पतीला दृष्ट लागू शकते आणि प्रेमात कमीपणा येऊ शकतो. नंबर चार, जर चुकून सिंदूर खाली पडला तर ते नाली किंवा इतरत्र फेकून देऊ नका. त्याला एकत्र करून कपाळावर लावून एखाद्या झाडाखाली ठेवून या. नंबर पाच, जर कोरडा सिंदूर नीट लागत नसेल तर माचीसच्या काडीचा टोक थोडा ओला करून सिंदुरात बुडवा आणि मग कपाळावर लावा. त्यामुळे तो पसरत नाही व चेहऱ्यावर सुद्धा पडत नाही. नंबर सहा, विवाहित स्त्रीने नेहमी स्वतःच्या पैशातूनच सिंदूर विकत घेतला पाहिजे. इतरांच्या पैशातून घेतलेले सिंदूर वापरू नका. दुसऱ्याने दिलेला सिंदूर वापरल्यास मोठे संकट येऊ शकते. धनहानी, पतीला यश न मिळणं, घरात भांडण क्लेश निर्माण होणे इत्यादी वगैरे होऊ शकतात. नंबर सात, बिना स्नान सिंदूर लावू नये. आधी स्नान करून पूजापाठ करा आणि मगच सिंदूर लावा. सिंदूर लावताना पतीच्या दीर्घायुष्याची आणि यशाची प्रार्थना करा, त्यामुळे याचं भाग्य अधिक बळकट होतं. नंबर आठ, उपहार म्हणून मिळालेला सिंदूर वापरू नये, कारण शास्त्रांच्या अनुसार असा सिंदूर अशुभ मानला जातो. फक्त आपल्या पतीकडूनच मिळालेल्या सिंदुराचा तुम्ही वापर करावा. नंबर नऊ, कितीही गरज भासली तरी इतर कोणास दुसऱ्या स्त्रीचा सिंदूर तुम्ही स्वतःच्या भांगेत भरू नका. हे अत्यंत अशुभ मानले जाते बघतो. अशा स्त्रियांना पतीच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागतं. नंबर दहा, घरात सूतक असेल किंवा पिरियड चालू असतील तर सिंदूर लावू नये. याला सिंदुराचा अपमान मानलं जातं आणि अशा घरात महालक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. बघतो, पवित्र श्रावण महिन्यात पिरियड्सच्या काळात महिलांना अनेक गोष्टी करण्यास सक्त मनाई असते, जसे की स्वयंपाकघरात जाणे, लोणच्याला हात लावणे, पूजापाठ करणे किंवा मंदिरात जाणे इत्यादी वगैरे. बघतो, हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की पिरियड्सच्या काळात महिला जर तुळशीला पाणी घालतात तर तुळशीचं रोप सुकून जाते, कारण या काळात महिलांच्या शरीरात ऊर्जा अधिक प्रमाणात असते आणि ही ऊर्जा देवतांना सहन होत नाही. म्हणून पिरियड्सच्या काळात पूजापाठ करणं किंवा मंदिरात जाणं वर्ज्य मानले जाते.
प्राचीन काळात मंत्रोच्चार आणि अनुष्ठानाच्या शिवाय पूजा अपूर्ण मानली जात होती आणि त्यासाठी बराच वेळ लागायचा. या काळात महिलांना खूप वेळ बसून पूजा किंवा अनुष्ठान करणं त्रासदायक ठरू शकतं, म्हणून त्यांना या पाच दिवसांच्या मध्ये पूजापाठपासून दूर ठेवले जात असे. जर पिरियड्समध्ये सात दिवसांचे असतील तर आठव्या दिवशी मंदिरात प्रवेश करता येते. ज्योतिषशास्त्राच्या अनुसार पिरियड संपल्यानंतर पाचव्या दिवशी मंदिरात प्रवेश करता येतो. जर उपवासाच्या दरम्यान एखाद्या महिलेला पिरियड सुरू झाले तरीही तिने आपले व्रत पूर्ण करायला हवे. या काळात सुद्धा भगवंतावरील श्रद्धा तिने कधी कमी करू नये. भगवंतासाठी मनाची पवित्रता अधिक महत्त्वाची असते, शारीरिक शुद्धता नंतरची असते. जर उपवासादरम्यान एखाद्या विशेष पूजेचा संकल्प घेतलेला असेल तर पिरियड्सच्या काळात तुम्ही त्या पूजेला थोडे दूर बसून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या मार्फत पूर्ण करायला हरकत नाही. व्रताचे सर्व नियम या काळात सुद्धा पाळले जावे. भगवंताचे मंत्र मनातल्या मनात जप करावे. एखादा विशेष पाठ करायचा असेल तर मोबाईलद्वारे पाठ ऐकू शकता किंवा तुम्ही वाचू शकता. पिरियड्सच्या काळात स्वच्छतेची विशेषतः काळजी घेणे अत्यंत आवश्यकता असते. स्नान केल्यानंतरच स्वच्छ कपडे घालून मंत्रजप व पाठ करावा. बघतो, धार्मिक दृष्टीने पिरियड्सच्या काळात महिलांनी सिंदूर लावायला हवे का? सिंदूर, ज्याला कुंकुम देखील म्हणतात, विवाहाचे प्रतीक मानले जाते. हिंदू विवाह विधी तेव्हाच पूर्ण मानले जातो जेव्हा वराने वधूच्या मस्तकाच्या भागात सिंदूर भरलेला असतो. विवाहित स्त्रिया माथ्याच्या मध्यातून डोक्याच्या केंद्रापर्यंत मांगेत सिंदूर लावतात. ही प्रथा शतकानुशतके चालत आलेली आहे आणि मांगेत सिंदूर लावणे हे सुहागीन स्त्रीच्या मुख्य सौंदर्य प्रसाधनांपैकी एक महत्त्वाचे प्रसाधन मानले जाते. बहुतेक हिंदू विवाह समारंभामध्ये सिंदूर लावण्याची रीत अतिशय महत्त्वाची असते. विवाहानंतरही सिंदूर लावण्याचे काही विशिष्ट नियम असतात जे प्रत्येक विवाहित स्त्रीने लक्षात ठेवावे. सिंदूर हे सुहागाचे प्रतीक असल्यामुळे विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व मांगल्यासाठी सिंदूर लावतात. बघतो, शास्त्रांच्या अनुसार सिंदूर लावणं हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे, पण पिरियडच्या काळात विवाहित महिलांना अशुद्ध मानलं जातं, म्हणून या काळात सिंदूर लावू नये. बघतो, आजच्या शास्त्रीय या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा आणि सच्च्या मनाने हर हर महादेव व जय महालक्ष्मी टाईप करण्यास मात्र विसरू नका. स्वस्थ रहा, सुरक्षित रहा. खूप खूप धन्यवाद.